Shri Swami Samarth. पाहूयात स्वामींनी आज काय संदेश पाठवला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर आज हे शब्द ऐकत असशील तर समजून जा, स्वामी समर्थ महाराजांनी अप्रत्यक्षरित्या तुला हा संदेश पाठवला आहे. बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येतील, जेव्हा तुझ्याकडे धन, मान, सन्मान, यश येऊ लागेल, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, ही सर्व माया आहे. माया म्हणजे मृगजळ. दुरून पाहिले की पाणीच पाणी दिसते, पण जवळ गेल्यावर कळते की तिथे काहीच नाही, फक्त वाळवंट आहे. हे संसारिक सुख अगदी तसेच आहे. आज जे तुला आपले वाटत आहेत, उद्या ते परके होतील. आज जे तुला पद आणि प्रतिष्ठा मिळत आहे, ती उद्या दुसऱ्या कोणाची तरी असेल. या सुखाच्या मागे धावू नको, तू थकून जाशील, पण तुला खरी शांती कधीच मिळणार नाही. मग खरा आनंद कोठे आहे? खरा आनंद बाहेर नाही, तुझ्या आत आहे. जेव्हा तू कोणाला काही अपेक्षा न ठेवता मदत करतोस, तेव्हा तुझ्या हृदयात जी एक तृप्तीची भावना येते, तो खरा आनंद आहे. जेव्हा तू निसर्गाच्या सानिध्यात बसतोस, पक्ष्यांची किलबिलाट ऐकतोस आणि त्या क्षणासाठी जगाला विसरून जातोस, तो खरा आनंद आहे. जेव्हा तू माझे नाव घेता घेता इतका तल्लीन होतोस की तुला तुझ्या स्वतःच्या अस्तित्वाचा विसर पडतो, तो परमानंद आहे. मी तुला संसार सोडून संन्याशी बनायला सांगत नाही. तू संसारातच राहा, पण अलिप्तपणे, कमळाच्या पानासारखा, चिखलात राहूनही चिखलापासून अलिप्त तू. तुझी सर्व कर्तव्य पार पाड, पण फळाची अपेक्षा करू नको. यश मिळाले तर तो माझा प्रसाद समज आणि अपयश आले तर ती माझी इच्छा समज. जेव्हा तू या स्थितीत असशील तेव्हा तुला जगातील कोणतेही दुःख स्पर्श करू शकणार नाही.
लेकरा, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नाते हे एका आरशासारखे आहे. ते तुला तुझेच प्रतिबिंब दाखवायला आलेले असतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुझा अपमान करते तेव्हा ती व्यक्ती वाईट आहे असे विचार करण्याआधी क्षणभर थांब आणि स्वतःला विचार की स्वामी, ही व्यक्ती मला कोणत्या कमतरतेची जाणीव करून देत आहे? माझ्यात अजूनही अहंकार शिल्लक आहे का? माझ्या सहनशीलतेची कमतरता आहे का? जेव्हा तू असा विचार करशील तेव्हा तुला त्या व्यक्तीचा राग येणार नाही. उलट तू त्या व्यक्तीबद्दल कृतज्ञ राहशील, कारण त्या व्यक्तीने तुला स्वतः सुधारण्याची एक संधी दिली आहे. जेव्हा कोणी तुला फसवते तेव्हा तू दुःखी होतोस, पण तू समजून घे, त्या व्यक्तीने तुला जगातील सर्वात मोठा धडा शिकवला आहे. हा धडा की कोणावरही गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवू नये आणि तुझा खरा सखा, खरा सोबती मीच आहे. जेव्हा कोणी तुझ्यावर नितांत प्रेम करते, तुझी काळजी घेते, तेव्हा समजून जा की ते माझ्याच प्रेमाचे एक रूप आहे, जे त्या व्यक्तीच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. अशा व्यक्तींना जपून ठेव, त्यांची कदर कर. बाळा, क्षमा करायला शिक. क्षमा करणे म्हणजे दुसऱ्यावर उपकार करणे नव्हे. क्षमा करणे म्हणजे स्वतःला द्वेषाच्या आणि रागाच्या पिंजऱ्यातून बाहेर काढणे. जोपर्यंत तू दुसऱ्याला माफ करत नाहीस तोपर्यंत तू त्या व्यक्तीला मनात बांधून ठेवतोस. त्याला माफ कर आणि तुझ्या मनातून मुक्त कर आणि बघ तुला किती हलके मोकळे वाटेल. तू विचार करशील, स्वामी, मी आता तुमच्यासाठी काय करू? बाळा, मला तुझ्याकडून मोठमोठं यज्ञ, आरत्या किंवा सोन्या चांदीचे दागदागिने नको आहेत. मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे तुझे कर्म.
तू जे काही करतोस ते माझ्यासाठी कर. तू सकाळी उठून कामावर जातोस तेव्हा असा विचार कर की तू माझीच सेवा करत आहेस. तू जे काही काम करशील ते प्रामाणिक आणि सर्वोत्तम पद्धतीने कर. ते काम म्हणजे मला अर्पण केलेले एक फूल असेल. जेव्हा तू तुझ्या कुटुंबाची काळजी घेतोस तेव्हा असा भाव ठेव की तू माझ्याच अंशाची सेवा करत आहेस. तुझ्या मुलांमध्ये माझे बालरूप बघ, तुझ्या आईवडिलांमध्ये माझेच स्वरूप बघ. बघ तुझ्या घरातच कसे मंदिर तयार होईल. तुझ्या दारात आलेल्या कोणत्याही भुकेलेला विनमुख पाठवू नकोस. तुझ्या ताटातील एक घास जरी त्याला दिलास तरी तो थेट माझ्यापर्यंत पोहोचतो. कोणत्याही गरजूला मदत करताना मी मदत करतोय हा अहंकार मनात येऊ देऊ नकोस. तर माझ्या स्वामींनी मला ही संधी दिली आहे या भावनेने मदत कर. लक्षात ठेव, मंदिराच्या गाभाऱ्यात बसून हजारो वेळा माझा जप करण्यापेक्षा बाहेर जाऊन जगात एका गरजूचे अश्रू पुसणे ही माझी सर्वश्रेष्ठ पूजा आहे. तुझे जीवन हीच माझी पूजा होऊ जाऊ दे. तुझे प्रत्येक कर्म हीच माझी आरती होऊन जाऊ दे. आणि तुझ्या हृदयात असलेली निस्वार्थ प्रेम आणि करुणेची भावना हाच माझ्यासाठी सर्वोत्तम नैवेद्य असू दे. आता जा, मी तुला मार्ग दाखवला आहे, प्रकाश दाखवला आहे. त्या प्रकाशात चालत राहा. वाटेत खाच खळगे येतील, कधीतरी अंधारही दाटून येतील, पण घाबरू नकोस. तुझ्या हातातील श्रद्धेची काठी घट्ट धरून ठेव. मी तुझ्या पुढे चालत असेल, तुझ्यासाठी मार्ग तयार करत असेल. फक्त माझ्यावरचा विश्वास ढळू देऊ नको. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमचा जर या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर swami sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.